आता जो जलसंपदा विभागाचा जो भोंगळ कारभार आहे तो शिवसेना ठाकरे पक्षाने उघडकीस आणलेला आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे सर आहेत. काय म्हणतात सर बघूया. सर, काय झालं आहे बैठकीत आज?
शिवसेनेच्या वतीनं पाटबंधारे विभागाला आम्ही आज बैठकीची मागणी केलेली होती. यामध्ये दरवर्षी पाणी अडवण्याचं जे शासन निर्णयाप्रमाणे जो काही प्रोसिजर असतो तो एक महिना जवळपास उशिरा झालाय. 15 ऑक्टोबरपासून पाणी अडवायची प्रोसेस सुरू व्हायला पाहिजे होती, पण आज आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की अतिपाऊस पडलेला असल्यामुळं हे डिपार्टमेंट गाफील आहे, पण निश्चितपणे पुढच्या वर्षी पाऊस कसा पडेल हे आपण सांगू शकत नाही. आणि म्हणून आज त्यांना ती गोष्ट निदर्शनास आणून दिल्यानंतर ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी बाजूला करून कमी करून पाणी अडवायचं कबूल केलंय. आमची मागणी अशी होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये नंतरच्या टप्प्यामध्ये शेवटच्या कडलगे बंधाऱ्यापर्यंत पाणी पोचलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना उपसाबंदी असता कामा नये, त्याची या विभागातील अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. आणि मला खात्री आहे की जर या पद्धतीने यांचं काम झालं नाही तर शिवसेना आपल्या पद्धतीनं याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही जबाबदारीनं अधिकाऱ्यांना कानउघाडणी केलेली आहे.
सर, त्याच पद्धतीनं आपण यावेळी विविध प्रश्नावर आवाज उठवलाय, हालचाल रजिस्टरची मागणी केली, चार प्रमुख मागण्या मांडल्या, काय झालं सर?
पाटबंधारे विभागाच्या बऱ्याच अधिकारी जाग्यावरती नाहीत ही आतापर्यंतची तक्रार आहे. खरं तर दक्षिण विभागाचं जे काही कार्यालय आहे कोल्हापूरमध्ये आहे, हे गडहिंग्लजमध्ये असणं गरजेचं आहे म्हणून आमची ती पहिल्या मागणी होती. आणि त्यावेळेला आम्हाला कबूल केलं होतं की महिन्यातून काही ठराविक दिवस जे काही कार्यकारी अभियंता असतील ते गडहिंग्लज विभागात येतील. आज त्याची आम्ही त्यांना जाणीव करून दिलेली आहे आणि आम्हाला त्यांनी कबूल केलंय की वरिष्ठांना कानावरती घालून महिन्यातले 2 दिवस हे शेतकऱ्यांसाठी या भागामध्ये येतील. त्याचबरोबर बरेचसे अधिकारी हे वेगवेगळ्या कामासाठी कोल्हापूरला असतात. खरं तर ही कामं जर काही यांचे असतील तर मग इथं नक्की कोण शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार हा प्रश्न होता. हालचाल रजिस्टर यांनी शेवटपर्यंत आम्हाला दाखवले नाही किंवा देऊ शकले नाहीत. दुर्दैवाने एखादी घटना घडली आणि त्यावेळेला जर काही बाहेर असतील तर त्याचा पूर्णपणे जबाबदारी ही अधिकाऱ्यांची असेल. आणि म्हणून जे अधिकाऱ्यांनी हालचाल रजिस्टर ठेवलेलं नाही किंवा ज्या कर्मचाऱ्यांच्या सह्या नाहीत ह्या गोष्टी निदर्शनात आल्यात, तो भोंगळ कारभार थांबवल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही.
सर, त्याच पद्धतीनं तुम्ही विविध प्रश्नांची मागणी केली, विविध प्रश्नांच्यावर आवाज उठवला, त्या आता तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
आम्ही काही कालावधी निश्चितपणे त्यांना देणार आहोत. आता तरी पावसाचं प्रमाण चांगलं असल्यामुळे याची जाणीव होत नाही, पण उद्या शिवारातला ऊस गेला आणि ज्या वेळेला शेतकरी पाणी उपसा करायला सुरुवात करतील त्यावेळेला खरं तर अडचण होऊ नये या कारणासाठी ही बैठक आम्ही आयोजित केलेली होती. एकदम तहान लागल्यानंतर विहीर खोदून चालत नाही, तर सुरुवातीपासून या कार्यालयाचं लक्ष नाही अशा शेतकऱ्यांच्या आमच्याकडे तक्रारी होत्या आणि त्या दृष्टिकोनातून नियोजन व्हावं म्हणून ही बैठक घेतलेली होती.
अजित, काय सांगाल तुम्ही? विविध अधिकाऱ्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली, अधिकाऱ्यांचा प्रतिसाद कसा मिळाला?
अधिकाऱ्यांचा प्रतिसाद म्हणण्यापेक्षा मुळात अधिकाऱ्यांनाच माहिती नाही की खाली कर्मचारी कोण आहेत आणि त्यांचा चार्ज आज कुठं आहे. इथं समोरासमोरच त्याचा पर्दाफाश आपल्या चॅनलच्या माध्यमातून झालेला आहे. आपण ते जनतेसमोर दाखवालच. पण शिवसेना म्हणून आम्ही आज शेतकऱ्यांची मागणी, प्रमुख मागणी जी आहे की पाणी जे अडवलं पाहिजे होतं ते मुळात लवकर अडवलं नाही. आता ऊसाचा सीझन चालू आहे, शेतकऱ्यांचे ऊस तुटून गेल्यानंतर खोडवा पिकासाठी लागणारं पाणी हे मोठ्या प्रमाणात उपसा चालू होईल. ज्या वेळेला उपसा चालू होईल त्यावेळेला अधिकारी म्हणून उपसा बंदी लागू करतात, शेतकऱ्यांना पाण्याची मर्यादा ठरवून देतात. त्या मर्यादा ह्यांच्या चुकीमुळे जर शेतकऱ्यांच्या पिकावरती जर गदा येत असेल तर त्या ठिकाणी शिवसेना आम्ही स्वतः उभं राहून त्या शेतकऱ्यांना पाणी देण्याची जबाबदारी घेतोय आणि यांच्याकडून आम्ही आज आश्वासन घेतलंय की आम्ही उपसाबंदी लागू करणार नाही. आणि जर का अशी घटना कुठे घडली, यांच्याकडून जर उपसाबंदी लागू झाली तर शिवसेना म्हणून त्या बंधाऱ्यावरती आम्ही स्वतः जाऊन बंधाऱ्यावरती फळ्या घालू आणि पाणी अडवून त्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देऊ, एवढाच इशारा ह्या आम्ही अधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील एवढंच मी आश्वासन देतो.
धन्यवाद. तर आता आपल्यासोबत
याविषयी जास्त पाणी टाकलं.
24-25 जे आपले पाणी नियोजन झाले साहेब, शिंदे साहेब स्वतः होते. कुठल्याही प्रकारची साहेब उपसाबंदी आपण अगदी शेवटच्या अगदी आपण लावलेली नाही.
लावलेलं पाऊस होता हो जास्त.
नाही, पाऊस नाही, 24-25 आहे साहेब. 15 मे नंतर पाऊस सुरू झाला. 15 मेच्या
15 मेला पाऊस सुरू झाला ना, तुम्ही असं काय करायलाय? पाऊस पडला नाही म्हटल्यावरती लोकांनी पाणी वापरायची गरजच पडली नाही.
सुरुवातच लवकर झाली ना.
15 मेच्या म्हणजे आम्ही अगदी 10 मे पर्यंत पाणी सोडलं. 10 मेच्या आवर्तनच्या पूर्वी जी आवर्तन झाली त्या साहेब आपण कुठली
आंबेडकर साहेब, मी तुम्हाला तेच सांगायला लागलोय, तुम्ही ते गृहीत धरून जर काय चालला तर ह्या वेळेला पाऊस 10 मेला चालू होणार आहे का किंवा 15 मेला सुरू होणार आहे का?
पुढचं भविष्य तुम्हाला माहिती आहे काय?
त्यामुळं तुमची ही प्रोसेस एक महिना उशिरा झाली. जर नंतरच्या एक महिना जर काही आम्हाला त्रास झाला तर जबाबदार तुम्ही असाल इथलं पाटबंधारे विभाग. तर पाटबंधारेची तक्रार
आग्र्याची की नाही आता जर तक्रार पडल्या तर तुम्ही HP परवानगी काढायसाठी पैसे मागायला जाते शेतकऱ्यांच्या तक्रारी. ते पहिला आधी तुम्ही बघा नेमकं काय.
साहेब, अशा प्रकारच्या जर काही तक्रारी असतील तर साहेब आमच्याशी थेट संपर्क करा. जे कोण संबंधित असतील त्यांच्यावर कडक
नाही साहेब, मी तुम्हाला आकडा सांगतो, 300 रुपये किती रे
एका HP ला.
एका HP ला. तुम्ही ते आता कसं झाले सगळे हे काय टेबलाच्या खालून गोष्टी असतात, आम्ही काय प्रूफ देऊ शकत नाही, पण तेवढं तुमच्या वरिष्ठांचं लक्ष नसतंय मला सांगायला लागलं. आता बरं आहे पाऊस पडला आहे, तुम्ही पण म्हणणार आता पाणी भरपूर आहे आणि कशाला आलाय वगैरे, पण आम्हाला माहिती आहे दरवर्षी आमचं या गोष्टीवर लक्ष असतं की 15 ऑक्टोबरला तुम्ही चालू केलेलं नाही, त्यामुळे जो डिले होणार आहे आता तो डिले आता वाहून गेलेलं पाणी तुम्ही परत आणू शकणार नाही, मग अशा आधीच जसं बोलला तसं. त्यामुळे त्यावेळेला ज्या गोष्टी उद्भवतील त्याला जबाबदार तुम्ही असाल. तुमच्या वरिष्ठांना पण ते कानावरती घाला. आम्ही 2 वेळाला मागणी केली होती.
आजच्या याचं लिकेज घेऊया ना यांच्याकडनं. तुम्ही जबाबदार आहे साहेब, लिकेज द्या, आम्ही उपसाबंदी लागू आता पत्रकार पण आहेत, जाहीर करतील ना पेपरमध्ये, उद्याच्या हेडलाईन होती.
आम्ही उपसाबंदी लागू करणार, लेखी द्या. या वेळेला गडहिंग्लजला उपसाबंदी नाही, संपला.
शेतकऱ्यांना समजेल ना उद्या तुम्ही पाणी अडवणार नाही म्हणजे उपसायला काय अडचण नाही, तो निवांत राहील.
त्यांना काळजीच लागणार नाही, कशाची हुरहुर लागणार नाही. 300 पण राहिले वाचतील म्हणतील ना, ते खिशात राहिले पैसे.
झाला आम्ही मान्य करतो आणि आतापर्यंत सुरू होता. तुम्ही आम्हाला असं सांगायला लागला की त्याच्यामुळे अडवलेलं नाही. ॲक्च्युली दरवर्षी आम्ही ही लवकर बैठक लावतोय, परंतु यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे आम्ही लावलेली नव्हती. पण तुमचं काम व्हायला पाहिजेत ना, तुम्ही आमची कशाला वाट बघताय? तुमचे सिनियर इथं किती दिवसातून येतात याची मी तुम्हाला हे देतो. आम्ही खरं तर ही मागणी केली होती, दक्षिण विभागाचा तुमचं जे ऑफिस आहे ते गडहिंग्लजला घ्या. मला उत्तर तुम्ही काय दिलं हे सांगतो, म्हणजे तुमच्या वरिष्ठांना माहिती व्हावी ती. तुम्ही पाहिजे तर आज हे घ्या, त्याचे मिनिट्स घ्या. हे उत्तर दिलं की आम्हाला कलेक्टरांच्या बैठका असतात, तिथं VC असते. तुमच्या वरिष्ठांची किंवा तुमची किती वेळेला VC आहे, तुम्ही ह्या ठिकाणी किती वेळेला आहे आणि तुम्ही कोल्हापूरला किती वेळेला असताय, ह्याच्या सगळ्या प्रूफ आमच्याकडे आहेत. म्हणजे तुम्ही फक्त जर काय आमच्या लोकप्रतिनिधींची आणि पक्षाची जर काय वाट बघणार असाल तर आमची शेतकऱ्यांची वाट लावणार तुम्ही. साहेब, दर्गे किती कुठल्या महिन्यात टाकायला पाहिजेत, किती तारखेला टाकायला पाहिजे होते? तुम्ही मला तारीख सांगा, अंदाजे दरवेळेला किती टाकतोय आपण?
तर सर ऑक्टोबर
15 ऑक्टोबरला सुरू करतोय. आज सुद्धा तुम्ही सांगायला लागलाय ते सुरू नाही. फक्त कर्नाटकवाल्यांना ती काळजी आहे, कारण का खालती जो शेवटचा निलजी याचा बंधारा आहे नागनूरचा, त्या कर्नाटकवाल्यांना त्याची काळजी असते. महाराष्ट्रातल्या तुम्हाला काहीही त्याची काळजी नाही आहे. आता एकदा साहेब पाणी उपसा सुरू झालं, ऊस आता तोडण्या सुरू आहेत लोकांच्या.
पक्षाचे नेते अजित खोत असतील, जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे सर असतील बोलत होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, ह्या मूलभूत प्रश्नावर आवाज उठवलेला आहे आणि ते आता या जी उपसा बंदी आहे ती या अधिकाऱ्यांनी लागू करणार नाही असं तोंडी सांगितलेलं आहे, पण याचं लेखी उत्तर द्यायला ते तयार नाही. त्याच पद्धतीने जो काही इथं भोंगळ कारभार चालू आहे तो हा ठाकरे पक्षाने आज उघडकीस आणलेला आहे. त्यामुळे एक मूलभूत प्रश्नावर आवाज उठवल्यामुळे शिवसेना ठाकरे पक्षाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.